या ठिकाणी बघू शकतात, मोठा विजय हा दादाजी भुसे यांचा बघवायास मिळत आहे. 21 फेरी अखेर या ठिकाणी आपण जर संपूर्ण आकडेवारी बघितली तर अद्वय हिरे 947, बंडूकाका बच्छाव 1678 आणि त्याच पद्धतीने धनुष्यबाण म्हणजे दादाजी भुसे यांनी 21व्या फेरीला 7629 मते मिळवलेली आहेत. अशी एकूण जर आपण बघितली तर आतापर्यंत अद्वय हिरे यांना 32,041, बंडूकाका बच्छाव यांना 43,529 आणि दादाजी भुसे यांना एकूण मिळाले मतं आपण बघितले तर 1,28,370 मतं मिळालेली आहेत. म्हणून या ठिकाणी 84,377 मतांची आघाडी दादाजी भुसे यांनी या ठिकाणी मिळवलेली बघवा.